या 70 वर्षामध्ये आरक्षणाची मागणी वेळोवेळी लोकांनी केलेली आहे. अण्णासाहेब असतील, अण्णासाहेब पाटील असतील, जावळे साहेब असतील, विनायक मेटे असतील, संभाजीराजे असतील, यांना आरक्षण असं कुणबी मराठा आम्हाला ओबीसीतून द्या म्हणून कोणी मागणी केली नव्हती. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जरांगे पाटलाची एकच मागणी होती की बा आमचा हक्काचा अधिकाराचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जसे पंजाबराव देशमुखाला सांगितलं होतं व आमच्याकरता काय केलं का पंजाबरावनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला विचारलं, ते मित्र होते. तर बाबासाहेबांनी सांगितलं मी त्याला जाऊन येतो, तुम्ही थोडे या घटनेची पानं तपासून पहा. त्यावेळेस बाबासाहेबांना आम्हाला 16% आरक्षण कुणबी मराठा म्हणून दिलेलं होतं. त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही. आणि शरद पवारनं आमचं 16% 194ला आरक्षण ओबीसीला देऊन टाकलं, 18 पगड जातीला. तर जरांगे पाटलानं रास्त मागणी केली की बा आम्हाला कुणबी मराठा म्हणून आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजे. आणि हट्ट केला किंवा आग्रह केला किंवा विनंती केली, उपोषण केले, आरक्षणसाठी काय वाटेल ते केलं, मोर्चे केले, तरी त्या गोष्टीला, जरांगे पाटलाच्या गोष्टीला, मागणीला यश भेटलं म्हणून मी आज सरकारचं अभिनंदन करू शकतो. कारण का वेळोवेळी आम्ही टार्गेट केलं तर कोणाला, फडणवीस साहेबाला. आणि खरं जर पाहिलं तर आम्हाला आरक्षण होईल, कुणबी प्रमाणपत्र वाटप होईल, याच्यात काही जरी झालं तरी आम्हाला यश भेटलं म्हणून आम्ही समाधानी. जरांगे पाटलाची मागणी होती Hyderabad gazette, Bombay gazette, Satara gazette द्या, आणि त्याच्यातले आम्हाला पुरावे त्याच्यामध्ये भरपूर होत आमचे आणि भेटलेत बी. आणि काही प्रमाणित जे राहिलेले असते ते सरकारनं त्याची अंमलबजावणी करून आम्हाला वाटप करून द्यावं एवढी आमची मागणी आहे, रास्त मागणी आहे. आम्ही काय देशद्रोही नाही, आम्ही देशातले नागरिक हो. या देशामध्ये शेतकरी म्हणजे अन्नदाता आहे आणि काळाच्या अनुसार आम्हाला शिक्षणाला आणि आमच्या लेकराबाळाच्या भविष्याला आरक्षण भेटणं महत्वाचं आहे. आमची मागणी आम्ही रास्त आहे, आम्ही कोणाच्या विरोधात नाही, कोणाचं मागित नाही. जे असेल ते आमचं देऊन टाकावं सरकारनं प्रामाणिकपणानं, हीच जरांगे पाटलाची मागणी. आणि जरांगे पाटलाचे आभार आम्ही छत्रपती प्रमाण जरांगे पाटलाला मानतो. आमचे कुलदैवत आणि आमचे गुरु जरांगे पाटील आहेत. याच्या इतर कुणाचंही श्रेय आमदारा खासदाराचं नाही. आम्हाला सामाजिक जनतेनं, गरजवंत मराठ्यानं सहकार्य केलेलं आहे. इथं कुठलाही लीडर आमच्यासोबत नव्हता. 4-2 मोजके बोटावरले असले तर काही फरक पडत नाही. तरी बी विधानसभेमध्ये सगळ्यांना बहुमतानं आम्हाला आरक्षणामध्ये बसावं एवढी विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.